हा, तिथं नाही का मुलगी त्याच्या हॉस्पिटलला होती.
बर.
मेंदूत ताप गेलता. त्यांनी काय केलं, मेले 3 दिवस झाली मुलगी, हे सांगितलंच नाही, व्हेंटिलेटर त्याच्या मनाने ठेवलं आणि आपल्याकडं त्यांनी सोडायला सोडत नव्हतं डॉक्टर.
हां हां.
1.5 लाख रुपये भरले, सोडली. त्यांनी केस केली. आता मग आता काय करावं लागेल? ते आपल्या कंप्लेंट आली ती.
बरं, कोणी केस केले?
हो, यांनी केली केस. आपल्या मुलगी मेली ना त्याची, त्या माणसाने केस केली, गोपालने, डॉक्टरवर.
त्या माणसाने कोणावरती केस केली? डॉक्टरवरती.
हा, त्यांनी सांगितलंच नाही. 3 दिवसानंतर आपल्याला हे दिलं, प्रेत दिलं.
3 दिवसानंतर प्रेत दिला.
हा, सांगितलंच नाही. मेलेली ऑन ठेवली, विचारून पण ठेवली नाही.
अच्छा. तोपर्यंत काही म्हणजे खबरच केली नाही का मुलगी?
खबरच नाही केली, खबरच नाही केली. आणि ज्याला म्हणलं अशा वेळेस फोन तरी करायचा, त्याला मी टेन्शनमध्ये होतो. आणि सोडताना मी बोललो तरी त्यांनी घेतले आणि 1.5 लाख रुपये परत घेतले सगळे. 4 का 4.5 लाख रुपये बिल झालं होतं.
अच्छा. कुठल्या हॉस्पिटलला?
एक मिनिट दादा, मी त्याला लाईनला घेतो. एक मिनिट चालू ठेवा.
हां.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाइन पर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold.
मी काय म्हणतोय, मुलगी किती वर्षाची होती?
5 वर्षाची.
5 वर्षाची. आणि हे हॉस्पिटल कुठे आहे?
हे जालन्यामध्येच आहे आपलं प्रायव्हेट हॉस्पिटल, काहीतरी शिव काहीतरी असं नाव सांगितलं त्यांनी.
शिव.
हा.
बरं बरं बरं. असं का? मग 3 दिवस झाले यांना काय माहितीच नाही का मुलगी डेड झाली असं?
म्हणजे काय आलं आपल्या केस कशी आली, तो काय म्हणतोय, मुलगी आधी सुधीव आली.
हां.
हा, जेवली बिवली, काय खाल्लं असं म्हणला आणि नंतर त्यांनी व्हेंटिलेटर ठेवली, कोणाला विचारून ठेवली आणि मुलगी मेल्यावर 3 दिवसांनी सांगितलं आणि प्रेत देत नव्हते. 1.5 लाख रुपये घेतले प्रेत सोडायच्या वेळेस.
बरं, असं ते डॉक्टर कुठल्या डॉक्टरचं नाव?
डॉक्टरचं नाव सचिन काय असं का काहीतरी आहे, असं काहीतरी डॉक्टरचं नाव आहे. त्यांनी सगळं पाठवतो त्यांना. मी म्हणलं, आपले आहे दादा, मी ते काम करतो, त्यांना मी सगळं नाव घालतो.
बरोबर. आणि हे कंप्लीट कुठल्या पोलीस स्टेशनला आहे?
त्यांनी हा कंप्लेंट काय माहित कोणत्या पोलीस स्टेशनला केली, जालन्यामध्येच केली.
जालनामध्ये ना? चालते, करू त्यांना सहकार्य आपल्याकडून. हां.
हा दादा, मी फोन करतो दादा, फोन आला फोन करतो मी.
ओके.